मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महिलांचे साडेचार हजार रुपये ज्या महिलांना आतापर्यंत तिसरा हप्ता मिळाला नव्हता त्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. म्हणजेच ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकही रुपया मिळाला नव्हता त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजना या दिवशी मिळणार तीन हजार प्लस पंधराशे प्लस पंधराशे. तर तीन हजार कोणाला मिळाले? ज्या महिलांना दोन हप्ते दोन हप्त्याचे पैसे मिळाले आहेत त्यांना तीन हजार मिळाले असतील. आणि ज्या महिलांना आता तीन हजार मिळालेले आहेत अशा महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि डबल पंधराशे म्हणजे ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरले असतील त्या महिलांचे फॉर्म देखील अप्रूव्हल झाले असतील आणि त्या महिलांना देखील तीस तारखेपर्यंत पंधराशे रुपये मिळणार आहेत. याबद्दलची देखील माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया मिळाला नाही, ज्या महिलांचे बँक खातं व्यवस्थित आहे, आधार सीडिंग आहे, बँक खातं ॲक्टिव्ह आहे, के वाय सी केलेलं आहे, सर्व गोष्टी बरोबर असून देखील त्यांना एकही रुपया मिळाला नाही, अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. म्हणजेच त्यांना आजपासून ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा एक रुपया मिळाला नाही त्या महिलांना आजपासून आज सकाळी नऊ वाजल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये पडण्यास सुरुवात झाले होते. आणि हे भरपूर महिलांना हे साडेचार हजार रुपये मिळालेले देखील आहेत. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला मिळाले किंवा नाही. आणि ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळाले नाही त्यांना पंधराशे रुपये हे तीस तारखेपर्यंत मिळून जाणार आहेत. ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहेत आणि त्यांना पंधराशे रुपये मिळण्याची वाट बघत आहे अशा महिलांना तीस तारखेपर्यंत पंधराशे रुपये मिळणार आहेत, अशी अपडेट वरून येत आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासून पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. मी थोडंसं लेट झालो, पण आजपासून सगळ्या महिलांना, ज्या महिलांना साडेचार हजार रुपये एकही हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांना साडेचार हजार रुपये आज मिळण्यास सुरुवात झालेल्या आहेत. आता जर पाहिलं साडेचार हजार कोणाला मिळणार आहेत तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये ज्या महिला तीस ऑगस्टच्या अगोदर अगोदर फॉर्म भरले होते त्या महिलांना साडेचार मिळणार आहेत. आणि ज्या महिला एक सप्टेंबरपासून फॉर्म भरलेले आहेत अशा महिलांना पंधराशे रुपये फक्त मिळणार आहेत, त्यांना तीन हजार रुपयाचा फटका बसणार आहे. आणि ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना देखील आता आज काही महिलांना मिळतील आणि काही महिलांना तीस सप्टेंबर किंवा एकोणतीस तारखेला पैसे मिळून जातील. सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार आहेत. आणि याच्यावर देखील नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे उद्या सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी. तो व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची बातमी आहे. आणि जसं की मी तुम्हाला इथं माहिती देखील द स्क्रीनवर स्क्रीनशॉट लावून देतो मॅसेजचा, जो की नऊ वाजून छत्तीस मिनिटाला व्हिडिओ मॅसेज आलेला आहे की dear customer D B T government payment साडेचार हजार रुपये तुम्हाला रिसीव्ह झाले म्हणून. की तुम्हाला जर मिळाले नसतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला मिळाले किंवा नाही. आणि जर मिळाले असतील तर खूप महत्त्वाचे, खूप आनंदी असाल. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.